नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भात. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी घेतला एक महत्त्वपूर्ण मोठा निर्णय. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी एक महत्त्वाची या ठिकाणी निर्णय घेतला. त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट आपण जाणून घ्या. थोडी शेवट अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असेल. <clears throat> Screen होऊ शकता, बाजार समिती बाहेरच कांदा व्यापार करावा, अनिल घनवट. हमाल मापड्याच्या आडमुठ्या भूमिकेमुळे अनेक दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील कांदा मार्केट बंद आहे. हमाल मापड्यांची बेकायदेशीर मागणी व दादागिरी मोडून काढण्यासाठी शेतकरी, व्यापारी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती बाहेर कांदा व्यापार सुरू करतील असा इशारा स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे या ठिकाणी केली आहे. त्यानंतर नो वर्क नो वेजेसचा कायदा आहे, त्यानुसार बाजार समित्यांना या कायद्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तरी शेतकऱ्यांकडून अशी बेकायदेशीर वसुली सुरूच आहे. शेतकरी संघटनेने याबाबत अनेक वेळा आवाज उठविला आहे, मात्र बाजार समित्या दखल घेत नाही. शेतकऱ्यांची ही लूट कायमची बंद न झाल्यास बाजार समिती बाहेरच कांदा विक्री सुरू करावी लागेल असे मत अनिल घनवट यांनी व्यक्त केले आहे. महाराष्ट्रातील पणन कायद्यानुसार 5 जून 2016 सालापासून फळे, फुले व भाजीपाला नियमात मुक्त करण्यात आले आहे. या शेती उत्पादकांची विक्री शेती बाजार समिती बाहेर कुठेही करू शकतात. आपल्या शेतातून, घरातून, एखाद्या संकलन केंद्रावर किंवा रस्त्यावरही विक्री होऊ शकते. बाजार समितीत कुठलेही बंधने किंवा नियम त्याला लागू नाही आहे. बाजार समितीच्या सेस देण्याची गरज नाही आहे, कारण बाजार समिती कोणतीही सेवा शेतकरी व्यापारी घेणार नाहीत. व्यापारी व शेतकऱ्यांनी मिळून बाजार समिती बाहेर कांदा संकलन केंद्र सुरू करून तेथे कांदा विक्री सुरू करावी. याबाबत कोणतीही कायदेशीर अडथळा आलेला नाही आणि फायदेशीर या ठिकाणी बघितलं अनेक केल्यास, असे केल्यास शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. हमाल मापड्यांची जाचापासून दादागिरीतून सुटका होणार आहे. व्यापाऱ्यांची ही सेस द्यावा लागणार नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या कांद्याला 2 रुपये जास्त दर देता येणार आहे असं अनिल घनवट यांनी सांगितलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. तुम्हाला माझा व्हिडिओ कांदा अपडेट्स होतो म्हणजे मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.